रांगोळीच्या पायघड्या आणि फुलांची आकर्षक सजावट, बँडचे मंगलध्वनी अशा मंगलमय वातावरणात दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात गुढीपाडवा साजरा करण्यात आला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे गणपती मंदिराच्या एक्केचाळीसाव्या वर्धापन दिनी गुढीपाडव्याला मंदिराच्या प्रवेशद्वारात उभारण्यात आलेल्या भव्य गुढीचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. पहाटेपासूनच चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी गणरायाचे दर्शन घेण्यासाठी पुणेकरांनी मोठ्या संख्येने गर्दी केली आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सपत्नीक गणरायाला अभिषेक केला. आरती करून गुढीपूजन करत त्यांच्या हस्ते गुढी उभारण्यात आली. यावेळी परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल, ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस व आमदार हेमंत रासने, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, राजभाऊ घोडके, विलास रासकर, पोलीस अधिकारी विजयमाला पवार यांच्यासह मंडळाचे अधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्हाला सपत्नीक अ, दगडूशेठ गणपतीकडे पूजा करायची संधी मिळाली. मी अत्यंत आभारी आहो आणि सर्व पुणेकरांना गुढीपाडवाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बरोबर आहे, पुणे शहर शांत राहतील. पुणे शहरात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे चांगल्या स्थितीत आहे. पुढच्या काळात आणखी चांगली राहील असा मला पूर्ण विश्वास आहे. गुन्हेगारांना मुख्य प्रवाहात यायला पाहिजे, गुन्हेगारी वृत्ती सोडायला पाहिजे आणि शांततेत अ, त्यांचे व्यवसाय करायला पाहिजे. शांत पुणे आणि सर्व पूर्ण पुणे पुणेकरांची सर्वांची सर्वांना आशीर्वाद लाभेल हीच हीच आमची अ, प्रार्थना आज भगवान चरणी राहिलेली.